आठ नोव्हेंबर राघोजी भांगरेंचा जन्मदिन आणि त्या दिवशी आपण उद्या दुपारी तीन वाजता मिरवणूक काढणार आहे. त्यानंतर सहा वाजता इथं सांस्कृतिक कार्यक्रम, ज्यांचे ज्यांचे नंबर आले त्या कार्यक्रमांचं इथं बक्षीस वितरण आणि त्या कार्यक्रमाचं सादरीकरण होईल. उदाहरणादाखल जे समूह नृत्य आहे, पहिला, दुसरा आणि तिसरा, त्याचं सादरीकरण होईल, त्यांची बक्षिसं झाल्यानंतर लगेच दिली जातील. त्याच्यानंतर जे मर्दानी खेळ, त्याच्यामध्ये मलखांब आला होता, त्या लोकांना पण त्या कलाकारांना इथे यावं लागणार आहे आणि त्यांचं बक्षीस वितरण होईल, गीतगायनाचं बक्षीस वितरण होईल. असा दीड दोन तासाचा कार्यक्रम कदाचित तो असेल. आणि त्याच्यानंतर खरं तर आदिवासी समाजापुढची आव्हानं आणि तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं उचललेली पावलं आणि भविष्यात उचलली जाणारी पावलं याच्यावरती मी स्वतः जे काही परखडपणानं भाष्य करणार आहे की आतापर्यंत झालेलं पुतळ्याचं राजकारण, अॅट्रॉसिटीचं राजकारण आणि याच्यावरती जे लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचं जे काम झालंय, तर त्याबद्दल भविष्य काळामध्ये हा तालुका कसा असावा, आदिवासी समाजाची आव्हानं काय आहेत, घुसखोरी विरुद्ध आदिवासी समाजाचा लढा कसा उभारला पाहिजे आणि आतापर्यंत आपण कशी त्यावरती मात केली आहे, धनगर आरक्षणाला कसा विरोध केला आहे, बंजारा समाजा आरक्षणाला कसा विरोध केला आहे आपण, तर याच्यावरती उद्या परखडपणानं मी भाष्य करणार आहे. तर विनंती राहील सर्व तालुक्यातील मायबाप जनतेला, सर्व समाज बांधवांना की मोठ्या संख्येने उद्या उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. राघोजी भांगरेंना आपण सर्वांनी मिळून उद्या मानाचा मुजरा करूया, मानाचं.